नमस्कार मित्रांनो, खूप दिवस असा एक विचार होता की स्वतःचा यूट्यूब चॅनल खोलायचा, स्वतः व्हिडिओ टाकायचे, इंस्टाग्रामवरती रील टाकायचे, पण कधी हिंमतच झाली नाही की स्वतः अपलोड करून कधी इन्स्टा इन्स्टा आणि यूट्यूबवरती टाकावं. पण आज पण आज असा मी विचार केला आहे की आजपासून यूट्यूबवरती किंवा इन्स्टावरती व्हिडिओ अपलोड करायचे. मनात खूप काही होतं, मित्र काय बोलतील, घरचे काय बोलतील, कॅमेरा क्वालिटी कशी कशी अस कशी असेल आणि मी बोलू शकत नाही की नाही, बोलू शकतो की नाही. हे बघा, आता पण थोडे वर्ड जम्बलिंग होत आहेत. पहिलाच व्हिडिओ आहे अं, म्हणून थोडं <clears throat> हे पण बोलताना पण थोडी भीती वाटते, पण ओके, मी करेन. बेसिकली माझं नाव Rutwik shendekar आणि मी एक फिटनेस ॲडव्हान्स कोच आहे. गेले पाच साडेतीन वर्ष माझी तुम्हाला सांगायची झाली तर मी साडेतीन वर्ष माझी स्वतःची बॉडी ट्रान्सफॉर्म केली आहे. अ, कमीत कमी वेटवरून एक अ, चांगल्यापैकी बऱ्यापैकी वेट मी गेन करून चांगल्यापैकी बॉडी पण बनवली होती होती. गेले दोन महिने मी इंजरी इंजरीचा <clears throat> सामना करतो आहे. एक म्हणजे माझी शोल्डर इंजरी आणि दुसरी बॅक इंजरी. तर झालं असं होतं की दोन महिन्यापूर्वी मी जिममध्ये गेलो, बॅक आणि बायसेपचा वर्कआउट केला आणि घरी आलो. रेग्युलरप्रमाणे घरी आलो, मील घेतली आणि एक आमचं एक अ, फेब्रुवारीमध्ये ड्रामा असतो, त्या ड्रामाला ड्रामाच्या रिहर्सलसाठी गेलो आणि तिथे जस्ट असे बसून एक जस्ट हात टेकव हात जमिनीला टेकवला. मग तिथेच थोडा हात हाताला शोल्डर जॉईंटला पेन जाणवला. थोडा थोडा तो पेन वा पेन वाढत गेला. रात्री ते आमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नसल्याने मी डॉक्टरकडे जाऊ शकलो नाही, पण सकाळी उठून डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर बोलले दोन महिन्याचा बेड रेस्ट. मग कमीत कमी आता दीड महिने झाले मी बेड रेस्ट करतो आहे आणि मला हे म्हणजे कुठेतरी हृदयाला असं तोपतं आहे की की काय काय हे झालं आहे. म्हणून उद्यापासून मी थोडी थोडीफार काय होईना पण थोडी थोडी वर्कआउट, वेट वेट लिफ्टिंग नाही, बॉडी बिल्डिंग नाही, पण अं, मी एक माझ्या कार्डियक हेल्थवरती म्हणजे हार्ट हेल्थ हार्ट हेल्थवरती हेल्थवरती एक अ, उद्यापासून रनिंग किंवा रनिंग म्हणा किंवा कार्डियकवरती कार्डियक हेल्थ जे सुधारायचे जे काही एक्सरसाइज आहेत ते करेन. सो हीच जर्नी मी तुमच्याकड तुमच्यापर्यंत पण पोचवेल, तुम्हाला पण काही शिकायला भेटेल नवीन. माझी जी स्टॅमिना बिल्ड करण्याची जी प्रोग्रेस आहे मी ते तुमच्या तुमच्यापर्यंत पण शेअर करेन. आणि त्या दिवशी दादाने जॅकेट पण आणलेलं, त्याच्यात पण लिहिलं आहे don't quit. So नक्की उद्यापासून म्हणा, नाहीतर जो पुढचा ब्लॉग असेल तो नक्की काहीतरी आपल्याला म्हणजे आपल्याला इन्स्पायर करण्यासारखा, उगाच फालतूगिरी काही नसेल पण तुम्हाला इन्स्पायर करेल असं काहीतरी, नाहीतर तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल असं काहीतरीच असेल. तर सी you, let see.